ना ओढे नाले थांबवू शकले, ना रेल्वेचे रूळ अडथळा ठरले, ना गुडघाभर चिखलानं पावलं रोखली. कारण सामाजिक जाणीवेची माणुसकी या सगळ्या अडथळ्यांवर मात करून पुढे निघाली. मोहोळ शहर आणि तालुक्यातील तडफदार तरुणांनी आणि दानशूर नागरिकांनी पूरग्रस्तांसाठी केलेलं काम हे खरं तर मानवतेचं जिवंत उदाहरण ठरलंय. जिथं कोणी सहजासहजी जाऊ शकत नाही अशा ठिकाणी ते तरुण जीव धोक्यात घालून पोहोचले. त्यांनी पूरग्रस्तांना धीर दिला, मदतीचा हात दिला आणि त्यांच्या डोळ्यात आशेचा किरण पेटवला. या कार्यात सहभागी झालेल्या प्रत्येक दानशूर व्यक्तीचं योगदान अमूल्य आहे समाजासाठी. असं मनापासून उभं राहणं हीच खरी ताकद आहे. पूरपरिस्थितीत जेव्हा सामान्य माणूस हतबल होतो, तेव्हा अशा तरुणांच्या धैर्यामुळेच मदतकार्य वेगानं उभं राहतं. मोहोळ तालुक्यातील नागरिकांनी दाखवलेली ऐक्यभावना, परस्पर सहाय्याची वृत्ती पुढील पिढीसाठी प्रेरणादायी ठरू शकते. लढू आणि जिंकू हा आत्मविश्वास प्रत्येकाच्या मनात रुजवणारा हा अनुभव आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देतो की अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी माणुसकीच्या बळापुढं त्या कधीच मोठ्या नसतात. मोहोळ तालुक्यात आलेल्या भीषण पुरानं शेतकरी कुटुंब, बालक हतबल झाली होती. अशा कठीण प्रसंगी हातातली सोय, घराचं सुख बाजूला ठेवून आमचे तरुण, आमचे दानशूर समाजबांधव थेट पूरग्रस्तांच्या मदतीला धावून गेले. जिथं सामान्य माणूस सहजासहजी जाऊ शकत नाही, जीव धोक्यात आहे म्हणून मागे वळून बघेल, अशा ठिकाणी हे तरुण चिखल, पाणी, ओढेनाले पार करत पोचले. त्यांनी फक्त अन्नधान्य दिलं नाही, तर धीरही दिला आणि आशेचा किरणही दाखवला. मोहोळ शहर आणि तालुक्यातील प्रत्येक दानशूराचं हे ऋण समाज नेहमी लक्षात ठेवेल. लढू जिंकू हा फक्त घोष नव्हता, तर प्रत्यक्ष कृतीमधून दिलेला हा विश्वास होता. आज या कार्यामुळं एक गोष्ट स्पष्ट झाली, पूर पाण्यानं माती वाहून जाऊ शकते, घर उद्ध्वस्त होऊ शकतं, पण माणुसकी वाहून जाऊ शकत नाही. उलट ती अजून घट्ट होत आहे.